Good morning, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजले सकाळचे साडेआठ. बाहेर एकदम अंधार आहे, एकदम म्हणजे एवढं आभाळ आलंय ना, आता सगळीकडेच असं वातावरण असं, पण ना कधी कधी सकाळचं चांगलं ऊन पडतं, पण आज एकदम आभाळ आहे. तर असंच आता आज उपवास सोडायचा आहे मला. रात्री तो नायलॉनचा चिवडा खाला थोडा, आता जाम भूक लागली. तरी सकाळी उठल्यावरती आवरलं, एक ग्लास दूध पिले, अर्धा ॲपल पण खाल्लं, तरी भूक लागलीच आहे. तर कुकर झालाय, थंड पण झालाय आणि इथं पीठ मळून ठेवले. आणि अरे रात्रीच्या वड्या छान शिजल्यात, मस्त झाल्या. यांना रात्री दिल्या होत्या ना खायला, तर म्हटले. आणि आता दूध पण गरम करून ठेवलंय. तर पहा, मुलांना किती थोडं जरी दिलं ना तरी त्यातलं थोडं राहतेच. दोनच फोड दिल्या होत्या रोजला, तरी एक तशीच ठेवली. तर चला असंच करणार आहे आज, डाळ भात आणि आळूच्या वड्या आणि चपात्या. तर चला, आणि आज गल्लीत आहे ना मुलांनी जेवढे किल्ले केलेत का ते शाळेतून लोक येणार आहेत, तर मी तुम्हाला नक्की दाखवेल, पूर्ण व्हिडिओ पहा स्किप न करता. तर आज आहेत ना ते लोक येणार आहे आणि मुलांना म्हणजे काय बोलतो आपण म्हणजे नंबर वगैरे काढतील, तर तसे मी तुम्हाला किल्ले दाखवीनच. तर चला, आपला किल्ला ना तो आज सकाळीच आम्ही काढून टाकला, कारण पावसाने पूर्ण पाऊस पडून पडून त्याच्यावरची माती गेली होती आणि आतमधलं पूर्ण गोंपट ते असतं ना गोंपाट, ते सगळं दिसत होतं. तर म्हटलं जाऊ दे काढूनच टाका. तर आज आले ना तर तुम्हाला मी दाखवेल, त्याच्यामुळे पटपट आवरते. दहा अकराच्या दरम्यान येणार आहे पोरं म्हटली. तर चला हे एवढं आवरून घेते, कपडे धुते आणि मग आज तुला शाळा पण आहे, म्हणजे शाळा सुरू झालेली आहे, शनिवारी गेला होता तो शाळेत, पण आज शनिवारचं त्याचे बाबा सोडतात आणि आज मला जायला लागेल शाळेत सोडायला, तर त्याच्यामुळं आवरते लवकर. अजून त्यांच्या आंघोळ्या राहिल्या, आता पहिले त्यांना आंघोळ्या घालते आणि मग स्वयंपाक करते. पाणी अच्छा, भेटू थोड्या वेळाने.
तर पहा, हा पहा किल्ला, किल्ला नंबर एक गल्लीतलाच आहे, आपल्या घराच्या थोडंसं पुढे आहे तिकडं घर. तर बघा मुलांनी मिळून केलं, तर दोन तीन मुलांनी मिळून. तर छान मस्त काय झालं, सैनिक वगैरे ठेवलेले होते सकाळी आणि मी जेवत होते तेवढ्यातच ते सर वगैरे येऊन गेले. तर मग मुलांनी आवरलं होतं, कारण शाळेत पण जायचं होतं त्यांना ना, तर मग सगळे सैनिक काढले होते. तर इथं पण हा एक अजून एक दुसरा किल्ला आहे.
पहा, आणि छान केलेत बरं का मुलांनी किल्ले वगैरे, एकदम मस्त. कसं तेवढीच त्यांची पण ऍक्टिव्हिटी होती आणि छान वाटतं त्यांना. आणि हा एक तिसरा आपल्या नानाचा आहे. <laughs> ते बघा त्यांनी पण असा केलाय, छोटासाच केलाय, पण सगळ्यांनी सैनिक वगैरे काढून ठेवले होते. पण शाळेत जाता जाता आपल्या खालीच तिथं बघा हा एक किल्ला एवढा सुंदर आहे ना, तुम्ही बघशाल ना तर तुम्हाला खरंच खूप आवडेल, खूप म्हणजे खूपच जास्त. तर हे पहा खूप सुंदर, एवढा भारी ना पार. आणि आज आहे ना म्हणजे दुसऱ्या दिवशी मी आता व्हॉइस ओव्हर करते, तर आता सकाळी शाळेत ऋतूला सोडायला मी चालले होते ना, तर तेव्हा तिथं रिपोर्टर पण आले होते, ऍड करणार होते वाटतं, म्हणजे ऍड देणार होते न्यूज मध्ये. तर पहा किती सुंदर आहे, पहा ना एवढा छान आहे ना, एकदम छोटी छोटी घरं, अशी छोटे छोटे ते झेंडे वगैरे, बोट, एवढं छान केलं ना त्या मुलांनी खरंच खूप म्हणजे. आणि फार साईडला बघा असं गेट वगैरे, वरती झेंडा, डायरेक्ट म्हणजे मंडपच टाकला होता. बघा खूप सुंदर, साईडला पाणी वगैरे एकदम सगळं रिअल दाखवलं होतं. अशी मंदिर छोटे छोटे, एवढं सुंदर वाटत होतं ना. सगळ्यात भारी हाच होता. स्पीकर सुद्धा लावला होता बरं का, म्हणूनच मी व्हॉइस ओव्हर देते, तर स्पीकर पण लावला होता तिथं. तर ऋतूला म्हटलं चल तुझा एखादा फोटो तरी काढते. तर मग नंतर तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा बरं का किल्ला. तर ऋतूला मग शाळेत सोडवलं. आज बऱ्याच दिवसांनी मी आले होते दिवाळीनंतर, पहिल्यांदा शाळेत सोडवायला आले होते. आणि आजच खऱ्या अर्थाने मुलं जास्त यायला सुरुवात झाली होती. मग ऋतूला बाय बाय केलं आणि निघाले घरी. तर बघा शाळा भरलीच होती, बेल झालती ना, आम्हाला ते किल्ला बघत होते त्यामुळे जरा उशीर झालता. आणि घरी आल्यावरती मग राहिलेली जी कामं होती ती करायला घेतली, म्हणजे बाहेरचं झाडत होते तर झाडलं पण होतं. सैनी बघा सगळी पानं परत तोडली. तिला खेळायचं होतं पोपट पोपट, हे पहा पहा पोपट <laughs> जादू. तर तिला ना हे असं लय आवडतं. आणि ते कसं ते चीक असतो ना त्याला, त्यामुळे ते पान असं आपल्या हाताला चिटकतं, मग त्यांना कशी जादू वाटती मस्त. आणि हा खेळ पण आहे ना, तुम्हाला तर मी मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं. तर बघा कशी खेळती तिने त्या नादात सगळी बरीचशी पानं मोठी मोठी तोडली आणि सगळा कचरा केला. तिचा दादा गेला का शाळेत मग असंच काही ना काही काही ना काही चालू असतं. पण ठीक आहे, खेळती तेवढंच, मग निदान मला काम पडतं जास्त तिच्यामुळं, पण रडत नाही तेच मेन आहे. तर मग नंतर तिला झोपवलं वगैरे आणि घेतला आवरायला.
आणि नंतर ना चार वाजता जरा काम होतं हे, तर तुम्हाला मी मागं दाखवलंच होतं की मी ना मनी प्लांटचे जे पाणी ना ते तोडून ह्या बॉटलमध्ये ठेवलं होतं. तर पहा त्याला किती छान मुळे फुटल्यात. तर छानपैकी मुळे फुटले आणि लवकर फुटले बरं का. गेल्या वेळी म्हणजे मी फर्स्ट टाइम जेव्हा आणलेलं ना तर तेव्हा म्हणजे महिना दोन दोन तीन महिने लागले होते. कदाचित कदाचित वातावरणात पण थोडंसं आता जरा कसं वातावरण चांगलं असेल असं, कारण तेव्हा ना लवकर हे नव्हतं होत, त्याला मुळ्याच नव्हतं फुटल्या, पण याला बऱ्यापैकी मुळे आलेल्या आहेत. तर मला वाटलं तर झाकणातून वरती येतं की नाही, पण व्यवस्थित आले, एक पण मुळी तुटली नाही. तर पहा छान आहे ना. तर मी हे लावणार आहे कपात, कारण मला ते कुठं ठेवायचे काय ते मी तुम्हाला दाखवेल नंतर पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. तर बघा ही लाल माती आहे, ते नाही का आपण गुलाबाचे हुंडे आणलेले ना, त्यांची काही किल्ल्याला वापरली आणि जी उरलेली होती ती मी ठेवली जर काही असं झाडांना वगैरे. तर मग काय केलं अगोदर आहे ना निम्म निम्म्याच मगामध्ये पाणी घेतलं आणि प्लास्टिकचा मग आहे, खासच नाहीये. निम्म्या याच्यात पाणी घेतलं आणि एक छोटंसं होल केलं खाली, जेणेकरून थोडंसं ते आतमध्ये जाईल बुवा असं. तर हे असं ठेवलं आणि साईड साईडने माती टाकली, म्हणजे कसं जरा उभं राहील बुवा असं व्यवस्थित ते जरा बघा असं. आणि सईची मध्ये मध्ये लुडबुड चालूच होती, तिची लुडबुड नाही असं कधी होतच नाही. मी माती टाकते तर तिचं पण आई मी पण टाकते मी पण टाकते, म्हटलं टाक मग काय आता. तर बघा झोप वगैरे झाली होती तिची, मस्तपैकी जेवण पण झालं होतं, उठल्यावर तिला खायला पण दिलं होतं. तर मग नंतर मी हे काम करायला घेतलं. तर बघा सईचं कसं चाललंय. आणि ना पूर्ण झाड वगैरे ते लावलं ना तर खरंच म्हणजे तो कप ना एवढा छान दिसत होता ना, तुम्हाला मी दाखवलंच पुढं. तर मग आता लई भरून नाही मी माती टाकली, थोडंसं तरी म्हटलं असं एक पेरं ठेवलंय मी, एक अर्धा एक बोट असं एवढं, कारण मग कसं कधी असं जास्त पाणी वगैरे झालं तर. आणि खाली होल केलेलं आहे मी एक साईडला, जेणेकरून जर लईच आणि ठेवायची वेळी वाटलंच तर काहीतरी खाली प्लेट वगैरे ठेवली तरी होईल. म्हणजे मला घरातच ठेवायचं आहे, कुठं ते दाखवलं मी तुम्हाला नंतर. तर मग बघा परत पाणी वरून टाकलं त्याला आणि मातीचा खूप छान वास येत होता. तर रेडी आहे बघा इथं. तर ठीक आहे, पाणी काही खूप पण नको, आधी खाली पाणी टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे काय दिसतंय.
आणि खरंच एवढं छान वाटत होतं ना. आणि मेन म्हणजे तीन पानं आलेत ना, दोन वरती अशी खालीवर खालीवर आलीत ना, त्यामुळे एकदम भारी दिसतंय. आणि तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे छोटंसं आहे आणि आपलं अगोदरचं हे झाड पहा. तुम्हाला नाही म्हटलं मुलांनी कलर दिला होता याला, दिव्यांना कलर दिला ना तेव्हाच ह्या कुंडीचे ते झाड आहे ना त्याला पण मग त्या कुंडीला पण कड कलर देऊन घेतला होता. पहा आणि एकदम मुळ्या फुटल्यात त्याला बघा, भरपूर मुळ्या आल्यात. आणि ते ना वाढत वाढत चाललेलं आहे, पण मुळ्या एकदम टाईट आहेत खाली अशा. ते मला वरच काढून द्यायचंय, पण आता अजून कसं ते छोटंसं आहे ना त्याच्यामुळं. तर बघा नवीन नवीन झाडं म्हणजे नवीन पाला यायला लागलाय पुढं पुढं. तर हे बऱ्यापैकी चांगलं वाढलं होतं बरं का वरती. आणि बघा कोणीतरी शेवटी याची चोरी केलीच बघा. आणि ते पूर्ण शेंडा आहे ना असा सुकलाय, काळा पडलाय. मला एवढं वाईट वाटलं ना तुम्हाला काय सांगू. हे एवढंच म्हणजे एवढ्या झाडाला बनवायला मी दहा बारा महिने गेले असतील मला. आणि कोणीतरी डायरेक्ट न्यायचं तर पान न्यायचं ना, डायरेक्ट पुढचा शेंडाच तोडला. आणि मग हे पण काळं पडले. मागची दोन तीन मुळं आहेत ना ती पण एकदम काळी पडल्यात, सुकल्यात पहा हे पण. एवढं वाईट वाटलं ना. पहा ना, आपण एकदम एवढं कष्टाने बनवतो आणि कोणीतरी असं केलं का मग मला ना एवढं कसं तरी वाटलं होतं ना, खरंच ना, खूप म्हणजे खूप वाईट वाटलं. न्यायचं तर पान न्यायचं, मला माहिती आहे हे झाड चोरूनच नेतात, मी पण चोरूनच आणलेलं आहे एका दुकानातून, पण मी पान आणलं होतं. मी ना दोन पानं आणली होती म्हणूनच मला एवढा उशीर झाला. मी फार दोन तीन तीन एक महिने लागले त्या पानांना म्हणजे चांगल्यापैकी मुळ्या फुटायला. पण असं कोणी नेलं त्यालाच माहिती आता. तर संध्याकाळी ना एका ठिकाणी हे आरोग्याबद्दल एक थोडंसं छोटंसं एकदम शिबिर होतं, पण एवढी छान माहिती दिली ना त्यांनी, खूप छान. चाळीस ते पंचेचाळीस मिनिट एक तासभर तर गेलाच बरं का, पण खरंच एवढी छान माहिती दिली त्यांनी ना, सगळं म्हणजे आयुर्वेदिक बरं का, तुम्ही घरच्या घरी कसं करू शकता ते सांगितलं. आणि बऱ्यापैकी गल्लीतल्या बाया जमा झाल्या होत्या, नंतर भरपूर आल्या होत्या. तर म्हाताऱ्या आज्यांपासून सगळ्या मुली मुली वगैरे असे सगळेच होते. आणि सगळे आजार त्यांनी म्हणजे घरगुती सांगितले, पॅम्पलेट पण दिले, त्याच्यावर सगळी रेसिपी वगैरे आहे, कसं तुम्ही काय करू शकता वगैरे असं सगळं त्यांनी व्यवस्थित सांगितले. आणि मी पण एक शॅम्पू आणि एक औषध घेतलेलं आहे, काय ते मी तुम्हाला नंतर सांगलच. तर पहा, आणि आमचा भरपूर वेळ इथं गेला होता, त्यामुळं मग घरी जाऊन स्वयंपाक बनवायला खूप उशीर झाला. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आजीने सांगितलं. हा,
आणि पुढं आहे तुम्हाला ते lecture, तर तुम्हाला ते ऐकून थोडंफार कळत.
Sugar, diabetes,
आणि मी एक छोटीशीच क्लिप शेअर केलेली आहे तुमच्याबरोबर, तर ती
सांगायचं ना.
blood pressure, बीपीची गोळी चालू आहे
नक्की पहा. पित्ताबद्दल त्यांनी सांगितले आत्ता, आणि नंतर पण भरपूर काय काय आहे ते तुम्हाला नक्कीच समजेल पुढं.
नाही? मूळव्याध बद्दल सांगायची गरज? पाईल्स, बवासीर, मूळव्याध सांगू.
मी तुम्हाला पुढच्या
मूतखडा,
नाही,
व्हिडिओमध्ये नक्की सांगाल, मला कमेंटमध्ये
थायरॉइड,
पुशायला आहे.
सांगा तुम्ही.
हातपाय कंबर कोणाचे दुखत नाहीये? हातवर करा बरं.
गुडघे,
हा, वजन वाढवायला सांगू का?
तब्येत कमी करायचं सांगा.
बरं ठीक आहे. सांगितले माझे महत्वाचं म्हणजे जेवढे तुम्ही आजार बोलले त्या प्रत्येक आजाराविषयी माहिती देतो. मी काय बोलतोय, माझं बोलणं कोणाला समजलं नाही तर मला पुन्हा विचारा, मी तुम्हाला पुन्हा सांगेन. सांगायला सुरुवात करतो. लहानात लहान आजार आहे गॅस, ॲसिडिटी, आम्लपित्त. पित्ताचा त्रास आहे नॉर्मली आपल्या सगळ्यांनाच होतो. आता ॲसिडिटी, आम्लपित्त का होतो? तर अवेळी जेवण, अवेळी झोप, जास्त जागरण केल्यामुळं, तेलकट तळलेले पदार्थ खाल्ल्यामुळं, किंवा महिलांना एक चांगली सवय असते, रात्रीचं उरलेलं अन्न सकाळी उठतात आणि तेलामध्ये गरम करून खातात, बरोबर आहे. त्याच्यामुळे पोटाचे आजार थोडे जास्त होतात.
हम्म.
आता पित्तामुळे सगळे जे मोठमोठे आजार होतात ना, ते ॲसिडिटी पित्तामुळे होतात, कारण डायजेस्ट सिस्टीम आपली पचनक्रिया बिघडल्यामुळं. पण त्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळे त्रास होतात. म्हणजे काय, तर छातीमध्ये जळजळ मळमळ होते, कुणाला आंबट कोरड ढेकर येतो, सकाळी आंबट पाणी पडतं, खाल्ल्याला पचन होत नाही, पोट फुगतं.
तिकडे बघ.
पोट फुगणे म्हणजे पोटामध्ये गॅस बनतो. त्याच्यामुळं एक तर छातीत चमक मारते, एक तर पाठीत चमक मारते, एक तर उलटी होते किंवा जुलाब होतो. कोणाचं अर्ध डोकं दुखतं, कोणाचं पूर्ण डोकं दुखतं. अर्ध डोकं दुखणे म्हणजे मायग्रेन, ज्याला आपण मराठीमध्ये अर्धशिशी बोलतो. ॲसिडिटीमुळे आपल्या पोटामध्ये शंभर टक्के उष्णता वाढते आणि त्या उष्णतेमुळे काय होतं, सारखं सारखं तोंड येतं, म्हणजे छाले पडतात किंवा चेहऱ्यावर पिंपल्स येतात, अंगावर लाल चट्टे येतात. चट्टे येणे त्याला आपण पित्त उमरणं बोलतो. कमरेला लाल लाल बारीक बारीक फोडे येतात, नखाने खाजवलं की ते पसरत जातं, ज्याला आपण गचकरण नायटे बोलतो. आणि गचकरण नायटे असे गोळ्या खाऊन मलम लावून टुबा लावून जात नाही, ते सात दिवसात कसं घालवायचं मी उपाय सांगणार आहे. लघवीमध्ये जळजळ होते, लघवी पिवळी जाते, थेंब थेंब त्रास होतो, ज्याला आपण लोक उन्हाळे बोलतो. आणि सगळ्यात मोठा त्रास होतो खाल्ल्याला पचन होत नाही, पोटात दुखतं, संडास साफ होत नाही, मग मुळव्याध होतो. मला काय बोलायचं कळलं?
हो हो.
आणि पचनक्रिया बिघडली ना मग शुगर होतो, पिपी, मुतखडा, मुळव्याध. कारण हे चार पाच आजार कुठून होतात?
पोटातून.
पोटापासून. आता हे पित्तासाठी तुम्ही घरच्या घरी काय करता, एक तर इनो वापर करता, लिंबू पाणी किंवा गोळ्या खाता, बरोबर आहे. या तिन्ही गोष्टीने पण पित्त काय बरं होत नाही, आराम पडतो. आणि त्या तिन्ही गोष्टी खाऊन खाऊन ना पित्त दबलं जातं, रक्तामध्ये मिसळतं आणि कावीळ बनते. समजलं कावीळ का बनते?
हम्म.
जर कावीळ नाही झाली तर पित्ताशयाच्या थैलीमध्ये खडे होतात, आणि जर खडे झालेत तर किती पण भारीतल्या गोळ्या खा, खडे काय वितळत नाही, ऑपरेशन करायला लागतं. आणि छातीमध्ये जर ऑपरेशन करायचं म्हणलं अडीच तीन दीड दोन लाखाच्या खाली काही बिल होत नाही. पण हेच पित्त पंधरा दिवसामध्ये तुमचं तुम्ही कसे बरे करणार, मी तुम्हाला घरगुती उपाय सांगतो. सगळ्यांना शहाजिरे किंवा शाही जिरे माहिती आहे ना?
हो हो.
दुसरा आहे आवळ्याची पावडर, तिसरा आहे गुळाचा खडा, चौथा आहे अकरा कडीपत्त्याची पानं. ह्या चार वनस्पती बसून पोटाचे आजार आपल्याला बरे करायचे आहेत. आता वापरायचं कसं? सकाळी उठायचं, एक ग्लास पाणी घ्या, एक ग्लास पाण्यामध्ये पोहे खातो तो चमचा घ्यायचा, त्या चमच्यानी दोन चम्मच अख्खे शहाजिरे त्याच्यामध्ये टाकायचं आहे, दोन चमचे आवळ्याची पावडर, एक गुळाचा खडा आणि अकरा कडीपत्त्याची पानं त्या ग्लासमध्ये एकत्र करायचं. चहाच्या पातेल्यामध्ये ओतायचं, आपल्या चुलीवरती गॅसवर त्याला उकळवायचं. एवढं उकळवा, एक ग्लास पाण्याचा अर्धा ग्लास बनवा, काढा तयार होतो. थंड करा, सफेद कपड्यानं रुमालानं त्याला गाळून घ्या आणि तो अर्धा ग्लास सकाळी उपाशी पोटी प्यायचा आहे. चार ते पाच दिवसात पोट साफ होतं. आता पोट साफ होतं म्हणजे जुलाब होत नाही. आपल्या भाषेत जर बोलायला गेलं पोटातली घाण, कचरा, उष्णता, हीट स्वच्छ होते, पण थोडक्यात जठर साफ होतं. त्याच्यामुळं ज्या महिलांना पुरुषांना रात्री झोपता वेळी तळपायांना जळजळ होते, आग मारते, खास सुटते, ही चार पाच दिवसामध्ये कमी होणार. ज्यांच्या युरिन इन्फेक्शन मग लघवीचे त्रास होत असतील, थेंब थेंब त्रास होतो, लघवी पिवळी जाते, तर ते हीट कमी झाली की तो त्रास कमी झाला. संडास साफ होतं, पोट साफ जातं, पोटात ज्यांना आग मारते ती कमी होणार, छातीतला कप मोकळा होतो. मग काही लोकांना दम लागतो, धाप लागते, खोकला जास्त येतो, तो बरा होणार. आंबड करू ढेकर येतो, आंबड पाणी पडतं, हे त्रास बरा होतो. डोकं दुखतं, अर्ध डोकं दुखतं, हे पण बरं होणार. आणि पोट साफ झालं, हृदयापासून मेंदूपर्यंत ब्लड सर्क्युलेशन होतं. पित्ताच्या व्यक्तीला रात्री लवकर झोप लागत नाही, झोप लागली तर गोरतात बघा, है ना. तर हे त्रास पूर्णपणे कमी होतील, कारण झोप व्यवस्थित लागली, पित्त बरं झालं की घोरणं पण कमी होईल, म्हणजे बाकीच्यांची झोप पण होणार नाही. समजलं का सगळ्यांना? मी एक दिवसाचा काढा कसा बनवायचा सांगितलंय, पण हा कोर्स तुम्हाला पंधरा ते वीस दिवस करायचा आहे. किती दिवस? पंधरा ते वीस दिवस. आणि अजून एक गोष्ट सांगतो, हे जर तुम्ही पित्तासाठी वापर केला, तुमचं पोट साफ व्हायला लागलं तर खाल्लेलं पचन होणार, खाल्लेलं पचन झालं तर रक्त आणि कॅल्शियम बनतं, आणि रक्त आणि कॅल्शियम बनलं तर ज्यांच्या पण शरीरात अतिरिक्त फॅट आहे ते हळूहळू कमी होणार, व्यायाम न करता. समजलं?
हो.
समजलं का नाही?
येस.
हो हो.
किती दिवस वापर करायचा?
अकरा दिवस.
हा, पंधरा ते वीस दिवस.
इकडे. हा, मग मला ते मी ते काय आठ.
समजलं सगळ्यांना? आहे पॅम्पलेट ह्यांच्याजवळ.